कोण कलाकार आहे, कोण कोण हे आहे म्हणून.
कोण डायरेक्टर आहे? डायरेक्टर मी आहे म्हणा, कलाकार तू आहे.
हाय फ्रेंड्स, welcome आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. काय म्हणता सर्व मजेत ना? आपलं पिल्लू दाखव ग.
हे पिल्लू.
हा तर आता बघा पिल्लू ड्रेस घालत आहे येलो येलो कलरचा. त्याच्या फेवरेट आजीने आणला होता त्याला ड्रेस. आणि आता थोड्या वेळातच आम्ही कुठंतरी जाणार आहोत आणि सोबत तुम्हाला पण घेऊन जाणार आहोत. ते असं झालं की माझ्या आईची जी बहीण आहे इथं जवळच राहते ती, तर त्या मावशीचं आणि माझ्या आईचं जोरदार भांडण झालेलं आहे फोनवर. फोनवर झालं भांडण,
हे अगोपणा नको करू ना.
कारण माझी मावशी म्हणजे माझ्या आईने माझी आई माझ्या मावशीच्या घरी गेली नाही भेटायला, म्हणून आता बहिणी बहिणी आहे ना, आणि बहिणीचं प्रेम कसं
भांडण नाही झालं.
बोलव फालतू बोलव.
खूप वेगळं असते.
आज का नाही काढी.
तर त्या मावशीला खूप राग आलेला आहे आणि माझी मावशी आमच्यासोबत बोलत नाही आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला पण खूप खराब वाटत आहे. म्हणून आम्ही आमच्या मावशीचा राग दूर करण्यासाठी चाललो, म्हणजे सरप्राईज गिफ्ट दे देत आहोत माझ्या मावशीला तिच्या घरी जाऊन.
अचानकपणे ट्रिप देत आहोत.
तर तुम्ही पण बघा आम्ही कसं आता मावशीला गिफ्ट देणार आहोत, सरप्राईज गिफ्ट, हो ना. आणि आमची तयारी झाली की पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते मी. मागं होतो मोबाईल. हॅलो, इकडे आण. कसा दिसत आहे पिल्लू आजचा लुक पिल्लूचा? पिल्लू दाखव आपण.
सर्व
चला आता आपण जाऊया. चलिये, तयारी झालेली आहे. आजी पण येणार आहे पिल्लूची, स्वरा पण येणार. स्वरा हाय कर.
हाय युट्यूब फॅमिली.
चला आई, हे थैली घ्या लागत होती, बंद करते आणि लाईट.
ते लाईट बंद कर, ते पंखा बंद कर. बस सर.
हा कुठं आलो आपण सर? कुठं?
भंडारासला.
स्वराच्या मामाच्या गावाला आलेला आहो. स्वरानं फुलं चोरले. हे बा, हेच होय ते चोट्टी, हेच होय, हेच होय ते चोट्टी पोट्टी न फुलं तोडले. आणि बाळाला घ्यायला दोन दोन आजी आहेत त्याच्या, दोन्ही आजीची मस्त मजा येत आहे ते पहा.
पहिले झोपला आहे.
आणि आता माझ्या मावशीला सरप्राईज गिफ्ट द्यायचं आहे, कारण तिला खूप राग आलेला आहे आणि ती आमच्यासोबत फोनवर बोलत नाही आहे, म्हणून आम्ही तिला एकदम सरप्राईज गिफ्ट देण्यासाठी आलो की आम्ही आलो तुझ्या भेटीसाठी.
आता आपण बघूया माझी मावशी माझ्या आईसोबत बोलते का.
पांडुबाईनं काय करून आला खालून त्याच्या हातात पाय ना काय.
काय करशील ते काय बघ, तुझ्या बहीण बोलीन का तुझ्या संग?
अशी कशी बोलत नाही, तिचे काय दिवस भरले का?
अशी कशी बोलत नाही. हे बघा आपला पांडू कसा आहे, शांततेनं बसेल. कुठे गेला वा?
पांडू आहे ना जवळ.
हा पांडू, मग मजा आहे आपल्या पांडूची.
पांडू कुठे जाईल?
बघा खेड्यात खूप वातावरण चांगलं असते, खूप मस्त असते. स्वरा पण आहे. स्वरा फुलं चोरून आली, फुलं आहे ना स्वरा? आम्ही आलेलो आहो या एरियात, आमच्या मावशीचं घर आहे.
राजा घरी आहे, राजा
हे बघ हंबा हंबा बघा हंबा.
राजा घरीच आहे. घंबा म्हणते ते.
अहो गाया आहेत ना गाया, बरोबर घ्या पोराले, ऊन नाही लागलं पाहिजे.
मग तू एक नाही म्हण, गंबा म्हणून रे, हंबा म्हण ना.
बाजूचा पल्ला का पल्ला
मी मागच काय तू मागच थांब, आम्ही जातो पुढे. यांना तर संग एक करू.
हम्म, त्याला माहीतच पड.
नाही नाही, याला संग देतो हो, असं की रस्त्यात झाला आम्हाला.
आता बघू यांची मजा.
नाही अरे नाही बाई, जाम आहे बाई, जाम झाला.
दररोज
नाही बाई, घे ना हो. तो अंदर बाहेरचा आहे आणि तो अंदर लोटते ते.
शूटिंग आहे ना.
आम्हाला काय हे बोलायला आमचंच घर आहे, आम्हाला काय कोणाचं आमंत्रण पाहिजे?
काय आम्ही फोनही नाही लावला.
काय आम्ही आम्हाला फोन पाहिजे नाही कोणाचा.
तू काय व्हिडिओ काढून नाही काय?
काही करा नाही तर काय तर
मग
काही इथं केला आला बरोबर.
मग पा पांडू हा याचा व्हिडिओ घेतो पहिले.
रात्री आहे मग बाराच्या
म्हणजे
काय इंजेक्शन घेतलं काय? आ
हा,
कसं वाटलं?
कसं वाटलं?
कसं
इंजेक्शन घेताना कसं वाटते तसं.
हो नाही नाही तर काय
कसं वाटलं सांग ना.
कसं वाटलं म्हणजे
नाही बस.
तू पेली स्वरा?
नाही तर पगार बंद होता तुझा.
हो काय, म्हणजे पगारासाठी इंजेक्शन घेतलं?
हा, माहीत काय साऱ्या गावाचे बंद होत होते.
हो काय. याला ओळखलं असेल तुम्ही, हा रक्षाबंधनला आपल्या घरी आला होता. याचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर. हे याचं घर आहे. तू हे सांगणार आहे
माहीत.
स्वरा पे.
नक्की तू ये.
हा, शेजाऱ्या चालला.
ते पा स्वरा पाणी पित आहे. पांडुरंग झोपलेला आहे आपल्या सोफ्यावर. आता आलो म्हणते आजीच्या घरी. स्वरा टीव्ही पाहून घे, तर टीव्ही बंद होऊन जाईल.
तू पेली काय?
हो दिली ना मी.
काय तुझ्या हातचं पाणी.
हो ना, भरूनच काय ठेवलं रिकामे माठ, रिकामे माठ आम्ही तर म्हणून उघडत असतील झाले.
म्या म्हटलं काय मिठी गिठीच घासान काय.
मी काय तुझ्या हाताने स्वतः.
हाताने नाही पी आहे की नाही रे?
अँड याकू
नाही.
जाऊ दे, कर घेते
अरे तू आलं तू.
बम स्माईल देऊन आला तू तर. चांगली स्माईल दे, चांगली दे, चांगली
हम्म. चांगली नाही देत आहेत भले आज माय चुकून राहिलं. घराच्या बाहेर नाही गेलो आज.
कोलगेट वाली स्माईल दे.
आमच्या आम्हाला तर वाटलं नाही इंजेक्शन घेतलं तर आम्ही की दुखून राहिलं होतं काही.
त्या घेतलं का इंजेक्शन?
मग काय आता
त्या घेतलं का?
त्यांनी घेतलं,
त्या घेतलं काय?
अक्षय औषध मागायचं आहे तिथं जाय बरं म्हणा, गाईचं दूध आहे का जरासं इल इच्या पुरता आण आणि यायला मग पाकिट बघा.
मी नाही घेत. घेतले इंजेक्शन नाही घेतली, मेली तर झाली.
झालं तूच मा पाहायला गेला तुझं.
आता मावशी आपल्याला रेसिपी करून दाखवणार आहे एक. काय करणार आहे?
पापड खूप पोहे सारखा असते तो.
पापड कूट असते. हा पापड कूट आहे. आता याची रेसिपी बघू आपण. मी पण खूप दिवसानंतर खाणार आहे.
आता मावशीचा राग काढायला आलं म्हणा, आम्ही राग राग खाऊन पण जातो म्हणा. तसे आम्ही बेश्रम आहो ना,
तुम्ही तर खायला नाही पाहिजे हो.
नाही हो बाई, मले दे, मले दे.
आम्ही खातही नाही बे, आम्ही खातही नाही बा, एवढं बोलूही नको तू.
हे बाय नवीन प्रकारचं लायटर आहे. बंदूकच आहे बाय येतं. बंदूक बंदूक इथं ठेवू ना आपण थोड्या वेळ मग.
हो ना देते.
नाही, एक रूम मागितली ते त्याच्यात सामान भरून ठेवून राहिले दुसरी पण तिकडे.
हा
हाय युट्यूब, या पापड खूप खायला.
आता करणार आहे मावशी रेसिपी, आपण बघू.
राग राग करते म्हणा आमच्यासाठी आता.
नाही, मी तुमच्यासाठी खुशी न करीन, यायच्यासाठी रागा न करीन. कारण यायना असं घ काही घडवलं की आता हे किती काही हसतील, किती काही माझ्या घरी आले असतील.
बरं बाने काय घडवलं इले आपण
आपल्याला माहित नाही रे वा, आपल्याला काही तुमचं माहित नाही.
काय भजनाले
आता हे किती काही यायच्या मनानं येऊन मला खुश करण्याचा प्रयत्न करत असतील, पण तरी पण मी मनातून खुश नाही.
मी हाव का त्याच्यात?
पण मी तुला मनात म्हटलंच नाही ना.
हा हे हे हा हे पापड कूट माझ्यासाठी म्हणून आलं, मी खाणार आहो.
जाऊ दे बा, मी आत्महत्याच करून टाकीन जाय.
तू आत्महत्या कर, कायले लटक
याच्यासाठी बहिणी पाहिजेत, माहित आहे का?
जाऊ दे बा, एवढी मी हिच्या घरी मोठी असून प्रेमानं आली इले मनवायले, आ आणि हे मला एवढी उतरून बोलून राहिली.
काही जरी की. मी आता तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे,
हा रेसिपी पाहू दे, थांब मग बोलतो. हा हे आता तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे.
आता जिरं पण टाकलेलं आहे
आता जिरं पण टाकलेलं आहे.
आणि आता कांदा पण टाकते.
बरं
कांदा मिरची
हा शेंगदाणे टाकू नको बरं.
तू येथून टाक जो बाजून.
नाही नाही टाकूच नको.
आता तुझ्याबरोबर काही यांचं पण शिजर होले झालेलं आहे का?
बरं बरं ठीक आहे.
ते बेश्रमासारखं खावत की प्रेमानं खा.
आमची विदर्भाची भाषा आहे, मजा येईल तुम्हाला ऐकायला आता.
ते म्हणतील काय, ते काय म्हणतील गावरानी भाषा बोलते तुझी मावशी.
हे इकडे आमची वहिनी साहेब आहे एक, आमच्या वहिनी आहेत त्या एक. आपली विदर्भाची भाषा आवडते ते सर्वेले, म्हणते मस्त बोलता ताई तुम्ही घरी, असेच बोलत जा म्हणते.
ते म्हणतील काय गावरानी आहे तुझी मावशी.
कडक कडक बोलतात, कडक.
मी खरोखर गावरानीच
आहे ना,
कडक बोलतात म्हटलं.
आहे, मी खरोखर खेड्यातली आहे
आपली भाषाच अशी आहे की नाही. मग
हा, कडक भाषा आहे आपली, कडक.
आणि गावरानी पण सुद्धा आहे, भाषा पण माझी गावरानीच आहे, आहे की नाही?
हम्म.
माहिती कडक मग गावरानी भाषा आहे.
आपणच गावरान आहो ना मग, आपण कोणते शिकेल सवरेला जास्त.
हा ना.
तू शेंगदाणे खाजू नको, पण मला टाकू दे तुझ्या मम्मीसाठी.
बरं
आता एवढ्या दुरून आली, तिनं उपकार केले माझ्यावर येऊन.
ओके, शेंगदाणे टाकायचे. आता माझी मावशी पण माझ्यासारखं घर बांधणार आहे, मग आपण त्या घराच्या वास्तूला येऊ आणि मस्त मावशीच्या घराचा मोठा एक ब्लॉग बनवू. लवकर लवकर बांधू पण हा.
दोन महिन्याच्या अंदर झाला पाहिजे मला.
आता का तुझ्या घराचा वास्तू माझ्या घराचा वास्तू सारखा सीन वाटते बहुतेक.
मी आता वास्तू करणार नाही, या पूजापाठी करीन, कारण आता
अरे बाई मी येणार.
वास्तू घरच्या घरी.
अरे उडवलं ना मा तोंडावर ते.
तू इथं काय समोर समोर तो दुरून काढणं.
हा ये, तुझे काम आहे, ये तुझे काम आहे, ये
ये ये.
ते तू आला, तू आली कीच त्या मांग मांग फिरते तो बहिणीच्या.
तूही करू लाग. हा ये ये. हा आता माझा भाऊ पण आलेला आहे, आता हा पण जरासं करू लागते त्याच्यात काही काही आहे ना.
तूच कर, काय करून पाहिजे?
मग काय पाहिजे आता?
पाहिजे पाहिजे दे पैसे द्या, पैसे झटका तुम्ही दे.
पैसे चिल्लर नाही आहे,
कायच्यासाठी
हा.
मजाक.
मजा कायची?
पैसे चिल्लर नाही आहेत, चेक आहे चेक.
ते काय मजाक करायला
हो
पन्नास
मी.
आता लाल होऊ द्यायचा.
हजार नाही मला.
तो थोडा लाल होऊ द्यायचा आहे, याच्यामध्ये टाका लागते, असं
ते पाणी कशाला ठेवलं?
हम्म.
सोडून द्या लागते, झाकण ठेवून द्या, तो आपोआप पोहेसारखा फुगून येते.
बरं बरं, असं आहे ते.
बच्चू भाऊ कुठे गेले? हॅलो.
आता तेल लाल झालेलं आहे, म्हणजे कांदा लाल झालेला आहे. आता मावशीने त्याच्यात तिखट, मीठ, हळद अजून काय टाकलं?
बाकी काही नाही टाका लागत
हा बस. आता त्याच्यामध्ये ते गरम पाणी जे उकडलेलं आहे ते सोडणार आहे.
नाही, हे लालसर होईपर्यंत भाजा लागते.
काय भाजा पहिले ते भाजा लागते काय? हा तर जे पापड कूट आहे ते आता मावशी याच्यात भाजणार. मी पण पहिल्यांदा पाहत आहे.
बाजा मग मी नेऊ तो भजी मी. हा
बाई मला नको सांगू तू काही, थांब सध्या मी रेसिपी टाकत आहे. आता हे बघा, मी पण हे पहिल्यांदाच पाहत आहे, म्हणजे मी पण पापड कूट आता पहिल्यांदाच खाणार आहे. हे बघा, ते असं भाजून घ्यायचं.
पण आपल्यापेक्षा मोठे लोक हे गॅस वटाय मस्त.
मावशी म्हणते घराच्या वास्तूले फक्त तुझेच एकटी, मलाच एकटीले बोलाव नाही.
आ बरं ना माय हो, आता कोण नेते डबल आहे की नाही? पाय पाय येजो, मी फोन करीन गजानन महाराजची डबे घेऊन जाऊ आपण. हा
तुम्ही थांबता का चहा घ्यायला? पापड कुठ खाता ना?
नाही नाही नाही,
चहा घ्यायला नाही थांब,
जास्त पाहिजे ना.
पाय येजो हा, फोन करीन मी तुला, एकटीच येजो.
आता भाजणार आहे मावशी.
एकटीच
अक्का नाही येत ना हो आता.
कट्टी झाली द्यायची बहिणी बहिणीची.
तू एकटी ये जो.
बर, कधी यायला लागते?
उद्या
आता मी फोन करीन तुला, एकटी ये जो.
असं भाजून घ्यायचं.
आम्ही सोडलो पाण्यावर.
आपण गजानन महाराज फेरीवर जाऊ मस्त.
आपण सोडलं पाण्यावर.
हा,
आम्ही सोडलं पाण्यावर.
आम्ही ऑटो आणणार स्पेशल त्यासाठी.
धंदे.
आपल्या हाती काही तू असं पापड कूट हे ते करतच नाही.
हा माझ्या मो हा माझ्या मोठ्या मुलाला आवडते जास्त.
मी नाही करत बाई, मला काही टाईम नाही. तिला काय आहे, दुकान चालून पाय म्हणा, घरातले कामं करून पाय.
माझ्या मोठ्या मुलाला आवडते पापड कूट म्हणून करतो मी.
हा, पुढच्या वर्षीपासून माझ्यासाठी करत जा.
तुझ्या पोरीला आवडते पण ती करत नाही, कारण ते तुझी माय थोडी आहे.
हो बाबा, आता तूच माई माय आहे.
ते मायले सांगत जा ना, एक दोन किलोचं म्हणा पैसे देतो, पाठवून देत जा म्हणा करून.
पुढच्या वर्षीपासून तू मले
घेऊन जाय जरासं पन्नीमध्ये किंवा डब्यामध्ये.
नाही, पुढच्या वर्षी मला दोन किलोचं वेगळं करून देजो. आता यावर्षी थोडंसं घेऊन जाते मी.
हे बघा असं लाल लाल होते
हा,
हे असं.
टेस्टी टेस्टी दिसत आहे पण
आम्ही करतही नाही, खातही नाही.
तुम्हाला करताच येत नाही तर खासान काय?
मला टाळ फुटता येतात.
मग तेच गोष्ट आहे ना, पण आम्ही मग म्हणतही नाही.
मला कोण म्हटलं
तुम्हाला फक्त खोलटाया आपटा लागतात, एकावर एक एकावर एक कसे आपटा लागतात.
बाजूबाई.
नाचणं कुदणं याच्यावर काय येते तुम्हाला?
कोण म्हटलं की चल, रात्री बाराही वाजता म्हटलं की चल.
आणि कुठे नाचणं कुठं आम्ही
आता ते हजारे बुवा नाही आहे तर बाराही वाजता आणि दोनही वाजता घरी आली तर कोण म्हणते तुले? ते माझा नवरा होता तर धाक होता.
बाजूबाई वर वानेर आले तर पहिले वानेराचा व्हिडिओ घेऊ आपण.
थांबवा, वानेर काय दाखवतो ते
बघा हे असं झालेलं आहे. आता याच्यात पाणी टाकते मी गरम.
टाकणं.
गॅस कमी करायचा थोडा. मोठं
याच्यावर झाकण ठेवायचं आणि दोन मिनिटं वेट करायचा.
हा, तोपर्यंत
बापा.
ते रसासोबत
झालेला आहे पापडा, मस्त प्लेटीत काढून दाखवू का.
थोडासा
आता मी मस्तपैकी टेस्ट करणार आहे आणि मला खरंच खूप खावासं वाटत आहे, कारण खरंच खूप असा सेंटेड सेंटेड येत आहे सेंट त्याचा, आणि खायला पण टेस्टी झालेला आहे तो.
थोडासा थंडा झाला की मोकळा मोकळा पोहेसारखा होतो.
पोहेसारखा होते, मावशीचं असं म्हणणं आहे, तो मोकळा म्हणजे थंडा झाला की पोह्यासारखा मोकळा मोकळा होते. आता पापडा तुमच्या तुमच्या कित्येक जणांना माहिती आहे, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता मी मस्तपैकी पापडा खाते आणि तुम्ही व्हिडिओ पाहूनच एन्जॉय करा.
शेंगदाणे काढून ठेवतो.
हो हो, शेंगदाणे काढून ठेवते ना, थोडंसं टेस्ट करून पाहते ना आधी मी त्यांना सांगण्यासाठी. मस्त झालेलं आहे, तुम्ही पण करून पहा. आणि याचे हे बनवतात कसं आहे हे तुम्हाला आम्ही पुढच्या वर्षी दाखवू उन्हाळ्यात. उन्हाळ्यातच ना
उन्हाळ्यातच बनवू. त्याला कडक ऊन पाहिजे. उन्हाळे पूर्ण म्हणजे असं दिवसभर त्याला
लय मेहनत घ्यायला लागते. बरं, पुढच्या वर्षी दाखवू ना आपण येईल. बाय.
मीठ.
या पापडा खायला कसा झाला?
छान झाला.
कसा झाला?
बेशरम आम्ही.
बेशरम आम्ही, आम्हाला कसंही झाला तरी चालते.
खाय ना मग, खाय.
आम्हाला कोणी बोललं तरी चालते, पण आम्ही खातो.
आम्हाला कोणी बोललं तरी चालते.
खा खा, एन्जॉय एन्जॉय.
म्हटलं आई म्हणे आज भात खायला.
मी पहिलंच म्हटलं आज यायच्या गावचा बाजार आहे. हे पा भातकं म्हणतात त्याला, भातकं
खाऊ.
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 अजून काय आणलं काही माहित नाही. थांबा सोडून पाहतो.
या भातकं खायला.
ते म्हणतील दाखवूनच फक्त.
मग तसेच त्याचे पोट भरतात.
अहो ते तोंडाला पाणी सोडायले म्हणते.
बालुशाही.
बालुशाही पण आहे. स्वराले जा, ए स्वरा, स्वरा
डोरा तुला
काही खात नाही मला, पाला पाला केला ते मला.
खाय उलशी.
डोरा.
ढोरा ये रे ढोरा.
मला नाही पाहिजे, मला नाही पाहिजे, मला नाही पाहिजे.
खाय ना आता. हे बघा इथला बाजार होता आज, भातकं पण आला आमच्यासाठी.
तिने दे ना, दे ना मोठ्या प्लेटी.
हे घे बालुशाही,
प्लेट येते.
जाय मग नाही यायचं
I I plate नाही त्याच्या त्या सोफ्यावर सांडशील सगळं तू याच्यात नाही.
तेच आहे बालूची.
भातकं. चल मग बाय बाय कर युट्यूब आलेले.
हो.
YouTube.
Bye YouTube, hi YouTube, bye YouTube.
रागात आली त्यामुळे साडी मिळाली.
आता साडी पण भेटली. आणि आता पा आता दिवाळीला येऊ आम्ही तुझ्या घरी.
नाही हो, येणारी आता दिवाळी तर त्याच्यात आहे.
हा
येणारी
घरात
याच्यात आहे.
एकादस.
घरात
नवीन घरात,
अरे तर मग भाऊबीज तर करा लागेल ना बाहेर, भाऊबीज नाही न्या लागेल ना.
धर बाय पिलू.
तिकडे आला.
नवीन घरात. पिलू तर झोपेलच आहे.
हो ना,
तू येशील ना घ्यायला?
हे त्याची अ बाई, त्याचा टावेल आणू अंगारचा.
त्यानं ते अंगावर घे बांधीची.
मला खाऊ वीस रुपये फक्त, फक्त वीस रुपये खाऊ दिले मा मावशीनं मला.
ते थैली कुठे थैली?
पा फक्त वीस रुपये
दिवाळीले दिवाळीले
मला दहा रुपये भेटले, तुला तर जास्त भेटले माझ्यापेक्षा. हे पाय, मला दहा रुपये भेटले.
म्हणजे दहा रुपये पोराचे, दहा रुपये माये.
वीस कोटी आहेत ना ते. वीसच
वीस कोटी झाले.
कम से कम तिघही आम्हाला तीस रुपये तर पाहिजे, दहा दहा रुपये.
वीस कोटी आहेत.
फक्त वीस रुपये दिले मावशीनं मला खाऊ पा, फक्त वीस रुपये. असं असते काय?
अजून दिवाळी आहे समोर.
यांनी माझ्यासाठी भातका आणलं, मी आली होती म्हणून.
वीस कोटी आहेत ते. वीस कोटी आहेत ते.
बरं बरोबर बँकेत टाकून ठेवतो ना.
थैली कुठे म्हटलं?
आपली बॅग इकडे आहे. चला आता आम्ही जाणार आहो घरी. येतो, बाय. आता मावशीच्या तिकडे भेटू आपण अजून एकदा. आता ने दुसरी भेट आपण लई दुसऱ्या घरात होणार आहे मावशीच्या, आहे ना?
चला बाय बाय रे हरी, येईन मी दिवाळीला. वहिनी बाय.
लवकर जा म्हणतो काय.
आमची वहिनी पण बाय करते. मंदिर आहे है ना स्वरा? किती छान मंदिर आहे बाय. डॉगी पण आहे तिथं. आलेला हो आता घरी परत. हे बघा पांडू, आई पैदल येत आहे आणि आम्ही रिक्षात बसलेला आहे. हे आमची अकोटची मार्केट आहे, है ना स्वरा?
हो.
स्वरा इथं बसलेली आहे. स्वरा खूप रागावलेली आहे कारण स्वराला शूज भेटला नाही पिंक कलरचा. स्वराला शूज भेटला नाही पिंक कलरचा म्हणून स्वरा खूप नाराज आहे आणि तोंड फुगवत आहे. तर उद्या पुन्हा आम्ही मार्केटला येऊ आणि स्वरासाठी शूज घेऊन जाऊ, है ना स्वरा?
चप्पलचे दुकान. वा, लाता मारासाठी चप्पलचे दुकान, बाकी काहीच्यासाठी नाही आहे.
अय स्वरा, कशासाठी आहे?
लाता मारायसाठी,
हा इकडे बाय.
लाता मारासाठी आहेत.
का बरं?
एक बी रंगाचा ना रंगाचा फक्त हेच असतं याच्या ह्याच्यात, काळा कलर काळा कलर काळा कलर.
हाव ना. तर आता आम्ही घरी पोहोचणार आहोत आणि आजचा व्लॉग म्हणजे मावशीच्या इथं गेलो होतो त्याच्यावर केला मी. आणि हे आमची मार्केट आहे. ओके, भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Okay, bye bye.
माणूस. आता आम्ही घरी पोचलेलो आहो, पण बाहेर बसलेलो आहो.
घरात लॉक आहे म्हणे
घराला लॉक आहे.
इकडे.
आजी आजी चाबी घेऊन चालली गेली.
आम्ही घरी आलो आणि आई मागच राहिली आणि लॉकची चाबी आईकडे आहे. आता आम्ही आईचा वेट करत आहोत बसून. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि भेटूया आता उद्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. Pandu दाखवा आपला. नाही येणार आहे आता.